मला वाटतं रवींद्र वायकर असतील किंवा अन्य नेते असतील, निवडणुकीला आता आचारसंहिता 2 दिवसात लागेल आणि त्यानंतर मला वाटतं या निवडणुकीपूर्वी अनेक नेते उबाठा गटाचे, uddhav thackeray गटाचे हे शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहेत, करतील, त्यांची लाईनच मोठी लागलेली आहे. आणि मला असं वाटतं की कालांतराने उद्धवजींकडे मला वाटतं हम दो हमारे दो शिवाय कोणी राहणार नाही अशी परिस्थिती त्यांची या ठिकाणी होणार आहे. निश्चित उबाठा गटाचा फपुटा झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. निवडणुकीमध्ये तुम्ही बघा, ज्यावेळेला निकाल येईल त्यावेळेला सगळ्यात जास्त फपुटा हा उबाठाचा झालेला असेल. नाही, भास्कर जाधव म्हणजे बोलण्यामध्ये फार तरबेज आहेत, बहादर आहेत, वाटेल तसे ते बोलत असतात, तोंडात येईल ते बोलत असतात, त्यामुळे त्यांना करावं नाही करावं हा तर प्रश्न शिवसेनेचा आहे. पण मला वाटतं की आपण एकनिष्ठ राहिलं तर निश्चित त्याची किंमत होत असते. आता आम्ही एकाच पक्षामध्ये आहोत, 30 वर्ष झालं मी निवडून येतो आहे, आहे ना पक्षाला किंमत. आमचे माझ्यासारखे अनेक माझे सहकारी आहेत की त्यांना मंत्रिपद मिळाले, प्रदेशाचे अध्यक्ष झालेत, नेते झालेत, पण तुम्ही एका पक्षात राहाल तर तुम्ही पक्ष बदलतात घडी घडी, वेळ प्रसंग पाहून तुम्ही स्वार्थपणा करतात, त्यामुळे तुम्हाला कोण मंत्री करणार आहे? ठीक आहे, तर मी समजू शकतो सगळं शिंदेसाहेब सगळा गट घेऊन बाहेर पडलेत, त्यांनाही त्या ठिकाणी योग्य मोजमाप मिळाले ना, त्या ठिकाणी अजितदादा घेऊन आले, त्यांचे मंत्री त्या ठिकाणी झालेत. पण तुम्ही वैयक्तिक एकटे दुकटे, इकडे जमलं नाही की तिकडे, तिकडे जमलं की इकडे, मला असं वाटतं अशामुळे तुमची किंमत राहत नाही, होणार नाही. आणि म्हणून भास्कर जाधव तुम्ही जेवढ्या मोठ्याने बोलतात त्याच्यामुळे काही तुमची किंमत त्याच्यावर होणार नाही. तुम्ही कोणावरही बेछूट आरोप केले आमच्यावर, सत्ताधारी पक्षावर, तरी तुमची किंमत होणार नाही. तुमची किंमत तुम्ही किती निष्ठावान आहात त्या त्या पक्षात. आता मला वाटतं तुम्हालाही काहीतरी डोहाळे लागलेले दिसत आहेत बाहेर पडायचे आणि म्हणून तुम्ही आता बोलायला लागलेला आहात. मी सांगतो आपल्याला की अनेक जण म्हणजे आपल्याला आश्चर्यसुद्धा वाटायला नको, इतके म्हणजे इतके जण तयार आहेत, इतके जण आता सगळे बाशिंग म्हणून तयार आहेत की आम्हाला घ्या, आम्हाला घ्या. हे सगळे जे आता वाच्यता करतात वाचाळवीर, हे सगळे त्याचे संकेतच आहेत. हे सगळे जे वाच्यता करतायत आता मग मला हे का केलं नाही, मला ते म्हणजे नाराजी व्यक्त करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. हे सगळी म्हणजे सगळीकडे तसंच आहे, जळगावपासून सगळीकडे तसंच चाललेलं आहे.